ईडलिंबू ईडलिंबू त्याचं लोणचं करायचं आहे. हे रात्रीच धुवून ठेवलं होतं फडक्यात गुंडाळून. आता हे कापायचं, बिया काढायच्या, हळद मीठ लावून ठेवायचं 2 दिवस. मग त्याला ईडलिंबू चांगलं असतं खाल्लेलं, मुतखडा बरा होतो याने. खूप लिंब हे लिंब आली झाडाला, ईडलिंब झाड गच्च भरले. आम्हाला लोक मागतात ईडलिंबू द्या. एका ईडलिंबूचे भरपूर फोडी होतात. केवढं मोठं कलमी आंब्यासारखं ईडलिंबू असतं. पाऊस उघडलाय जरा आज. नाश्त्याला उपीट केलं तर तुमचा झाला का नाश्ता? करते हळूहळू कामं. हातपाय माझी सगळी गारटतात, मला नाही गारठा सहन होत. आपल्या लक्षात आलं म्हणजे ईडलिंबूचं फोडी करून मुरायला ठेवा, हळद मीठ लावून. प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये ठेवायचं. हळद, मीठ आणि तिखट लावायचं. परत मग फोडणी घालायची आणि हिंग, जिरे, मोहरी. तुम्ही केले का कधी? जरा कडवट लागतं पण छान लागतं.
का रे ओरडतो बाबू? दिलं ना तुला खाऊ? मिरची दिली, मूग दिले, शेंगदाणे दिले. बघा, एवढ्या फोडी झाल्यात. त्याच्यात बिया काढते. आतून संत्र्यासारखं असते, वर एकदम साल जाड असते. भरपूर लिंब आली. हे जरा मोठं होतं, ते घेतले लोणच्याला. दोनच बिया निघाल्या. बघा, अशा फोडी केल्यात. आपल्या लोणच्यासारखंच करायचं. आता हळद मीठ लावून ठेवणार ह्याला प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून. 2 चमचे मीठ, 1 चमचा हळद प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवणार. 2-3 दिवस चांगलं हलवणार. जरा चांगलं झालं, सगळीकडे हळद मीठ मुरलं, मग त्यात तिखट घालणार आणि जिरे मोहरीची तेलाची फोडणी देणार. बघा, शिका तुम्ही पण ईडलिंबूचं लोणचं.